नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी परत एकदा लसावी आणि मसावीवरील प्रकार क्रमांक एक. मागील व्हिडिओमध्ये आपण लसावी कसा काढायचा, मसावी कसा काढायचा ते बघितलं होतं. याचा हा दुसरा व्हिडिओ आहे आणि यामध्ये आपण अपूर्णांकाचा लसावी आणि मसावी काढणे हा प्रकार क्रमांक एक बघणार आहोत. तर चला मित्रांनो बघूया आपला. आता इथे मी तुम्हाला दोन सूत्र लिहून दिले आहे. अपूर्णांकाचा जर तुम्हाला विचारला आहे मसावी काढा, ठीक आहे. तुम्हाला जर प्रश्न असा विचारला आहे की अपूर्णांकाचा जर मसावी काढा असं म्हटलं तुम्हाला प्रश्नामध्ये, तर तुम्हाला अंशाचा लसावी भागेला छेदाचा मसावी काढावा लागेल. म्हणजेच अपूर्णांकाचा मसावी जर म्हटलं तर मसावी भागेला लसावी करा, ठीक आहे. अपूर्णांकाचा जर मसावी म्हटलं, ठीक आहे. आता हे लक्षात कसं ठेवायचं लक्ष द्या. मसावी म्हटलं तर मसावी भागेला लसावी आणि लसावी जर म्हटलं तर लसावी भागेला मसावी, म्हणजे अंशाचा लसावी आपणास माहीत आहे. अंश म्हणजे वरचा नंबर, छेद म्हणजे खालचा नंबर, ठीक आहे. तर अंशाचा मसावी भागेला छेदाचा लसावी, ठीक आहे. मसावी म्हटलं की मसावी भागेला लसावी, लसावी म्हटलं तर लसावी भागेला मसावी. हे दोन सूत्र लक्षात ठेवा. यावरचेच तुम्हाला जे काही परीक्षेत विचारण्यात येणारे जे प्रश्न असतात, जसे की तर तुम्हाला हे समजून सांगण्यासाठी मी इथे एक उदाहरण लिहिलं आहे. उदाहरण असं आहे की बावीस छेद पंधरा कॉमा बत्तीस छेद एकवीस कॉमा सात छेद तीस चा लसावी व मसावी किती. तुम्हाला येथे अपूर्णांकांचा लसावी आणि मसावी दोन्ही काढायचा आहे, ठीक आहे. मग सुरुवातीला आपण काय करूया, अंशाचा मसावी काढूया, ठीक आहे. अंश मी इथे लिहितो, अंशाचा मसावी, अंशाचा मसावी. आता अंश किती आहे मित्रांनो, इथे अंश आहे बावीस, बत्तीस आणि सात, ठीक आहे. अंशाचा मसावी काढण्यासाठी आपण सुरुवातीला बावीस, बत्तीस आणि सात येथे लिहून घेतलं. आता बघा, मला एक सांगा की येथे असा कोणता नंबर आहे की त्या नंबरने या तिघांनाही भाग जाईल, असा कोणता नंबर आहे का मित्रांनो? तर असा कुठलाही नंबर नाही. फक्त एक असा नंबर आहे की त्या नंबरना बावीस, बत्तीस आणि सात या तिघांनाही भाग जाईल. म्हणून मी इथे लिहितो, एक न जर मी बावीसला भाग दिला तर इथे येतात बावीस, एक न जर बत्तीसला भाग दिला तर बत्तीस आणि इथे येतात सात, ठीक आहे. म्हणजेच अंशाचा जर मसावी जर म्हटलं तर अंशाचा मसावी किती येईल, एक येईल, ठीक आहे. अंशाचा मसावी किती, एक. आता तुम्हाला याच अंशाचा अंशाचा काय काढायचा आहे, लसावी काढायचा आहे. मग लसावी काढण्यासाठी काय करावं मित्रांनो, बघा बत्तीस आणि बावीस, बत्तीस आणि बावीसला भाग जाणारी अशी कुठली संख्या आहे, दोन आहे. दोन न बावीसला भाग दिल्यास येथे येईल अकरा आणि येथे येईल सोळा, ठीक आहे. आणि सातला दोन न भाग जात नाही, सात जसं तसा. मग आणखी कुठली आहे का मित्रांनो, नाही आहे. म्हणून आता अकरानं जर भाग दिला आपण तर इथे येईल अकरा, अकरा नाही इथे येईल एक, इथे सोळा आणि इथे सात.
परत बघा अशी कुठली संख्या आहे का की सोळा आणि सातला भाग जाईल? नाही जाईल. मग सोळा इथे एक, इथे सात आणि परत बघा इथे एक. आता सात जसाच्या तसा म्हणजे एक, एक आणि एक, म्हणजेच तुम्हाला आता लसावी काढण्यासाठी सोळा गुणिले सात गुणिले अकरा गुणिले एक करावं लागेल. दोन गुणिले अकरा म्हणजे बावीस, ठीक आहे, आणि बावीस गुणिले सात, बावीस गुणिले सात किती होतात? सात दोन्ही चौदाशे चार, हातचाला एक, सात दोन चौदा आणि एक पंधरा, गुणिले काय करा सोळा करा. सोळ चौक चौसष्टशे चार, हातचे आले सहा, सोळा पंच ऐंशी, सहा शहाऐंशी शी सहा, हातचे आले आठ, सोळा एक सोळा, सोळा आणि आठ चोवीस, म्हणजेच दोन हजार चारशे चौसष्ट. ठीक आहे, दोन हजार चारशे चौसष्ट म्हणजे अंशाचा लसावी किती येत आहे मित्रांनो? दोन हजार चारशे चौसष्ट. ठीक आहे, आता हे एवढ्या कठीण प्रकारचं एक्झाम्पल तुमच्या परीक्षेत एवढं विचारल्या जात नाही. ठीक आहे, तरी पण मी तुम्हाला सांगतो की हे सॉल्व कसं करायचं. आता हे सुरुवातीला समजून घ्या, याच्यानंतर आपण जे सोपी सोपी उदाहरणं आहे जे तुम्हाला परीक्षेत विचारण्यात येतात ते सुरुवातीला आपण बघूया. आता बघा, अंशाचा लसावी आणि अंशाचा मसावी आपण काढलेला आहे. आता काढूया आपण छेदाचा लसावी, छेदाचा मसावी. ठीक आहे, मग छेदाचा मसावी काढण्यासाठी छेद किती आहे मित्रांनो? पंधरा आहे, त्याच्यानंतर एकवीस आहे, त्याच्यानंतर तीस आहे. यांना भाग जाणारी अशी संख्या बघा की त्या संख्येनं तिघांनाही भाग जाईल. तर ती संख्या कोण आहे? तीन आहे. तीननं जर पंधराला भाग दिल्यास पाच, तीन सात एकवीस आणि तीन दहा आहे तीस. परत बघा अशी कुठली संख्या आहे का की पाच, सात आणि दहा तिघांनाही भाग जाईल? नाही, तर म्हणून तीन हा झाला मसावी. ठीक आहे, तीन काय झाला मित्रांनो इथे मसावी झाला. आता तुम्हाला काढायचा आहे लसावी. लसावी काढण्यासाठी मग इथे लिहा पाच म्हणजेच एक, सात आणि इथे दोन. ठीक आहे, पाच सात दोन, दोन न भाग द्या म्हणजे एक, सात, एक आणि नंतर सात म्हणजेच एक, एक आणि एक, म्हणजेच पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन्ही तीस आणि तीस सात दोनशे दहा, म्हणजेच लसावी किती येत आहे मित्रांनो? लसावी येत आहे दोनशे दहा. ठीक आहे, आता तुमच्याकडे चार संख्या आहे. एक आहे अंशाचा मसावी, दुसरा आहे अंशाचा लसावी, तिसरा आहे छेदाचा मसावी आणि चौथा आहे छेदाचा लसावी. ठीक आहे, आता बघा तुम्हाला जर प्रश्न असा केला की अपूर्णांकाचा मसावी काढा, तर अपूर्णांकाचा मसावी काढण्यासाठी अंशाचा लस मसावी, अंशाचा मसावी किती आहे? एक आहे, भागेला छेदाचा लसावी, छेदाचा लसावी किती? दोनशे दहा. ठीक आहे, आणि असा प्रश्न जर विचारला अपूर्णांकाचा लसावी काढा, तर अपूर्णांकाचा लसावी काढण्यासाठी अंशाचा लसावी, अंशाचा लसावी किती आहे मित्रांनो? अंशाचा लसावी आहे दोन हजार चारशे चौसष्ट भागेला मसावी किती आहे? छेदाचा मसावी, छेदाचा मसावी आहे तीन. म्हणजेच जर तुम्हाला अपूर्णांकाचा मसावी काढा म्हटलं तर उत्तर येईल एक छेद एक भागेला दोन छेद दोनशे दहा आणि अपूर्णांकाचा जर लसावी काढा म्हटलं तर ते उत्तर येईल दोन हजार चारशे चौसष्ट भागेला तीन. तर हे होतं समजण्यासाठी तुम्हाला हे जे सूत्र आहे, सूत्र मी जे लिहून दिले होते दोन सूत्र, या दोन सूत्राचं हे स्पष्टीकरण आहे. या स्पष्टीकरणासाठी आपण हे उदाहरण घेतलेले आहे. ठीक आहे, तर आता बघूया आपण मागील वर्षी किंवा परीक्षेत कशा प्रकारचे प्रश्न येतात. तर बघा, प्रश्न तुम्हाला दिलेला आहे अपूर्णांकाचा लसावी काढा. तुम्हाला इथे अपूर्णांकाचा लसावी काढाय काढायला सांगितलेला आहे आणि तुम्हाला अपूर्णांक दिले आहे दोन छेद पाच, तीन छेद दहा आणि चार छेद पंधरा. ठीक आहे, आता आपणास माहीत आहे, आपण आपण आताच एक सूत्र बघितलं की अपूर्णांकाचा अपूर्णांकाचा तुम्हाला जर लसावी काढायचा असेल तर तुम्हाला काय सूत्र आहे मित्रांनो, अंश आणि छेद हे तर कॉमनच राहील दोघांमध्ये. ठीक आहे, लसावी काढा किंवा मसावी काढा, अंश आणि छेद कॉमनच राहील. पण अपूर्णांकाचा लसावी जर म्हटलं तर इथे घ्यावं लागेल तुम्हाला लसावी आणि खाली घ्यावं लागेल मसावी. ठीक आहे, अंशाचा लसावी भागेला छेदाचा मसावी. ठीक आहे, आता आपण अंशाचा लसावी काढूया. अंश किती आहे? अंश आहे दोन, तीन आणि चार. अंश किती आहे? दोन, तीन आणि चार यांचा काढूया आपण लसावी. लसावी काढण्यासाठी दोन, तीन आणि चारला भाग जाणारी संख्या आहे का कुठली? नाही आहे. मग दोन आणि चारला भाग जाणारी दोन आहे. दोनना भाग दिला इथे एक, इथे तीन आणि इथे दोन. परत दोननं भाग दिल्यास एक, तीन, एक आणि त्यानंतर तीन, इथे एक, एक आणि एक. ठीक आहे, म्हणजे बे दोन्ही चार, चार त्रिक बारा. अंशाचा लसावी किती येत आहे? बारा येत आहे. आणि छेदाचा मसावी, छेदाचा मसावी, आता छेद किती आहे? पाच, दहा आणि पंधरा यांचा काढा मसावी. मग मसावी काढण्यासाठी मित्रांनो तिघांनाही भाग जाणारी अशी संख्या पाहिजे, ती संख्या आहे पाच. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा. ठीक आहे, आता तिघांनाही भाग जाणारी आहे का संख्या कुठली? नाही आहे. म्हणजे हे झालं तुमचा मसावी. मग बारा छेद पाच हे झालं तुमचं उत्तर आणि बारा छेद पाच म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, असा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो. मागे तुम्ही जे काही आपण स्पष्टीकरण बघितलं त्यामध्ये गोंधळून जायचं कारण नाही. असे तुम्हाला सोपी सोपी प्रश्न येतात. भंडारा पोलीस दोन हजार तेवीसमध्ये हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे, ज्याचं उत्तर आहे बारा छेद पाच. तर अशा प्रकारे हा होता अपूर्णांकाचा लसावी काढा. आता आपण अपूर्णांकाचा मसावी कसा काढायचा ते बघूया. तर बघा, प्रश्न क्रमांक दोन, पाच छेद बारा कॉमा पंचवीस छेद छत्तीस कॉमा एकशे पंचवीस छेद चाळीस यांचा अपूर्णांकाचा मसावी काढा. ठीक आहे, आता अपूर्णांकाचा अपूर्णांकाचा मसावी काढण्यासाठी आपलं सूत्र आहे मसावी भागिले लसावी, म्हणजे अंशाचा मसावी आणि छेदाचा लसावी. ठीक आहे, अंशाचा मसावी काढण्यासाठी अंश किती आहे मित्रांनो? अंश आहे पाच, पंचवीस आणि एकशे पंचवीस. यांचा काय काढूया आपण? मसावी काढू. मसावी काढण्यासाठी फक्त तुम्हाला तिघांनाही भाग जाणारी संख्या बघायची आहे. तिघांनाही भाग जाणारी आहे पाच. पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस. ठीक आहे, मग एक पंचवीस आणि पाचला जाणारी भाग जाणारी संख्या आहे का एखादी कुठली? नाही, म्हणजे मसावी झाला पाच. मसावी किती मित्रांनो? पाच भागेला. आता छेदाचा तुम्हाला लसावी काढायचा आहे. छेद किती आहे? छेद आहे बारा, छत्तीस आणि चाळीस. यांचा काय करायचा आहे तुम्हाला? लसावी काढायचा आहे. मग लसावी काढण्यासाठी दोन न भाग दिल्यास इथे सहा, इथे अठरा, इथे वीस. ठीक आहे, परत दोन न भाग दिल्यास इथे तीन, इथे नऊ, इथे दहा. परत तीन न भाग दिल्यास इथे एक, इथे तीन, इथे दहा, जसाच्या तसा. परत तीन न भाग दिल्यास इथे एक, एक, दहा आणि दहा न भाग दिल्यास एक, एक आणि इथे एक. ठीक आहे, म्हणजेच बे दोन चार, चार त्रिक बारा, बारा त्रिक छत्तीस आणि छत्तीस दहा तीनशे साठ. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला जर अपूर्णांकाचा मसावी काढा म्हटलं तर अपूर्णांकाचा मसावी किती येईल? पाच छेद तीनशे साठ. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण अपूर्णांकाचा मसावी किंवा अपूर्णांकाचा लसावी जर काढा म्हटलं ते तुम्हाला कशा प्रकारे सॉल्व करता येईल हे तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण हा जो प्रकार आहे प्रकार क्रमांक एक येथे आपण एंड करत आहोत. हे जे उदाहरण आहे हे तुम्हाला चांगल्या तऱ्हेने समजलं असेल. भेटूया आपण नंतरच्या प्रकारामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.